नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपलं कमीत कमी खर्चात जी शेती करण्याचा आपला जो प्रयास आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण आत्तापर्यंत सगळ्या प्रकारचं काम करत आलो. कमीत कमी खर्चात शेती करण्याचा प्रयत्न केला. इतका कमी खर्चात प्रयत्न केला की खरड छाटणी साडेचार ते पाच हजार रुपयेत बागायतदारांची व्हायला लागली. मी सांगतोय की एक एकर हायब्रिड पेरायचं म्हणलं तरी तेवढा खर्च पुरत नाही आहे. तेवढ्या खर्चात आपण आता द्राक्ष शेती करायला लागलोय. मला माहिती आहे बऱ्याच जणांनी पटत नाही आहे, पण ज्यांनी केले ना त्यांच्याशी चर्चा करा आणि त्या पद्धतीनं थोडंसं धाडसानं काम करायचा प्रयत्न करा, यश शंभर टक्के मिळतं. आज मी आपणाला हराळी कंट्रोल कशी करावी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लव्हाळी कंट्रोल कसं करायचं सांगितलंय. लव्हाळ्यासाठी किती बी औषध मारा, गाठीला गाठी सात गाठी आहेत असं म्हणतात. जमिनीतल्या अडीच तीन फुटापर्यंत ते औषध जात नाही ग्लायफोसेट आपण मारलेलं, पण नुसता राजगिरा टाकला ना तरी तुमचा लव्हाळा गायब होऊन जातो. म्हणून जी जुन्या लोकांनी केली होती मिश्रधान पेरण्याची पद्धत, ती आपण उत्पादनाच्या हव्यासापाठी मोडीत काढली आणि आता पुन्हा आपण जैविक शेती, सेंद्रिय शेती ह्या त्यांच्या नादाला लागलो. शंभर टक्के करायला पाहिजे. मी नेहमी सांगतोय, तीस टक्के जीवाणू, तीस टक्के ऑर्गॅनिक, पस्तीस टक्के जीवाणू, पस्तीस टक्के ऑर्गॅनिक, पस्तीस टक्के केमिकल शेती करावी लागेल. नुसतं ऑर्गॅनिकवर उत्पादन नाही मिळत, नुसत्या सेंद्रियवर पैसे मिळत नाहीत. त्याला जोड थोडीशी आपल्याला रासायनिक खतांची द्यावीच लागते. थोडीशी जोड म्हणतोय मी. आपलं झालं काय, सगळीच रासायनिक शेती झाली आणि त्यामुळं ताकात विरजण टाकलं, दही नाही लागलं. आपल्याला दुधात विरजण टाकायला पाहिजे तेव्हा दही लागेल, हे आपण विसरलो. असो, आपण आपल्या यश अग्रो लॅबनं ही पुन्हा एकदा प्रथा चालू केली की कमीत कमी खर्चात द्राक्षे करण्याची. हराळी कशी कंट्रोल करा, साधा आहे सांगतो. ग्लायफोसेटच द्यायचा आहे. तणनाशकाचा वापर अनिवार्य आहे. कुणीही सांगत असेल तणनाशक वापरू नका, होत नाही ते. माणसं नाहीत मिळत भांगल्याला आता, आणि हराळी भांगाली की मागणं तिसऱ्या दिवशी वर येते. त्यासाठी हराळीला कांड बनायच्या आधी हा तणनाशक गेलं पाहिजे. कोणतंही मारा, मेरा एकत्र मारा, तुम्हाला जे ग्लायफोसेट जे स्वस्त मिळते ते मारा. ह्याचा रिझल्ट नाही त्याचा रिझल्ट नाही असं अजिबात नाही आहे. सगळ्याचे रिझल्ट मिळतात. जे स्वस्त आहे ते घ्या.
जे हराळीला पाणी करणार आहे त्या पाण्याचा पी एच साडेपाच पर्यंत करून घ्या, त्यात स्टिकर टाका, त्यात थोडं नायट्रोजन टाका, तो सक करण्यासाठी चांगलं म्हणून. नायट्रोजन म्हणजे युरिया टाकला, अमोनियम सल्फेट टाका, काही टाका आणि मग त्यात ग्लायफोसेट टाका. एक लिटर पाण्याला फक्त दहा मिली टाका, एवढंच टाका आणि ती जी हराळी आहे ती धुवून घ्या किंवा चांगला स्प्रे घ्या. पण हराळीचं वय मात्र तीन पानाचंच पाहिजे, जे आपण गणपतीला दुर्वा घालतो ना तीन पानाची, तशी. कारण जमिनीच्या वर चार पाच कांडी झाली, तीन चार सात आठ कांडी झाली आणि त्याला जर ग्लायफोसेट मारलं तर ते ग्लायफोसेट जमिनीत जायला वेळ लागतो, ते वरचंच जाळायला तेवढं ते त्याची तीव्रता संपून जाते. ह्यासाठी हराळी अगोदर कापून घ्या, तण तोडणारी यंत्र आहेत त्यानं तोडून घ्या किंवा वागरून घ्या, कसंही काढा, पण जमिनीपासून तीन पान अवस्थेत हराळी आल्यानंतर म्हणजे लुसलुशीत हिरवी, गर्द हिरवी की हराळी ससा खातो असली हराळी पाहिजे आपल्याला, सुंदर हराळी पाहिजे. आणि मग त्याच्यावर तुम्ही असा स्प्रे घ्या, तुम्हाला एकाच स्प्रेमध्ये अत्यंत नव्वद ते पंच्याण्णव टक्के कंट्रोल मिळेल. मग त्यानंतर जी कुठं कुठं तरी फुटतंय ती बी काढून घ्या, त्याच्यावर सुद्धा तीन पान अवस्था आली, दुर्वांकुराच्या अवस्थेत हराळी आली की त्याला स्प्रे घ्या, अत्यंत चांगलं कंट्रोल मिळतं. टाइम बॉन्डिंग, वेळ द्राक्ष बागेतलीच नव्ह सगळ्या शेतीतली सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्या त्या वेळेत ते ते काम झालं तरच आपल्याला उत्पादन मिळतं. इंडस्ट्रीत ज्या पद्धतीने आपण काम करतो की त्या त्या वेळेत ते ते काम झालं तरच त्याच्यात फायदा मिळतो, नफा मिळतो. तसंच आहे शेतात सुद्धा, त्या त्या वेळेत ते ते काम व्हायला पाहिजे तरच चांगले पैसे मिळतात. बागायतदार बंधूंनो, आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा किंवा सगळी शेतीवर आपण आता काम करण्याचा प्रयत्न करतोय, त्यात सगळ्यांना सामील करून घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.